दोस्तों, देख रहे हो R R media. आज महापरिनिर्वाण दिवस है और इस अवसर पर लाखों अनुयायी बाबा साहब आंबेडकर को अभिवादन करने के लिए यहाँ पे आए हैं। और आप देख सकते हो कि चैत्यभूमि में लोगों का लाखों अनुयायी बाबा साहब आंबेडकर को अभिवादन करने के लिए यहाँ पे आए हैं। आप देख सकते हो।
सैनिक आहे आणि मा माझं मत आहे सर, माझ्या हातून जे मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकोण एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी मी येऊन माझ्या हातून ही जी व्यवस्था घडत आहे, बाबासाहेबांनी आम्हाला ही जी संस्था उत्पन्न करून दिलेली आहे, याबद्दल आम्ही बाबासाहेबांचे खूप खूप आभार मानतो सर.
बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया स्थापन केली आहे. कुठंतरी रिपब्लिकन चळवळ संपत आहे, तुम्हाला काय सांगायचे आहे याबद्दल?
नाही सर, मला तरी वाटतं ही जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय बौद्ध महासभा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही जी चळवळ आहे संपत चाललेली आहे असं आम्हाला तरी वाटत नाही. कारण ही चळवळ ज्या दिवशी आम्हाला असं वाटेल ना की ही चळवळ कुठेतरी थांबली आणि संपली, त्या दिवशी आम्ही रक्त सांडवायची तयारी आहे सर. आमची आम्ही रक्त सांडू शकतो सर त्या दिवशी.
बाबासाहेबांना म्हणला की तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की तुम्हाला शासनकर्ती जमात बनायचं आहे, परंतु आपण काही शासनकर्ती जमात बनण्याचं कुठंतरी दूर आहोत. काय वाटतं तुम्हाला?
नाही, त्याचा उद्देश असा आहे सर, ते थोडं थोडं जे काय झालेलं आहे, जे बौद्ध अनुयायी आहेत, जे एस सी एस टी जे जे अनुसूचित जमाती आहेत यांच्यामध्ये सर खूप विभागणं झालेलं आहे सर. मला तरी वाटतं याच्यात जर शासनकर्ती जमात जर कधी बनायचं असेल तर एकच मुद्दा आहे सर की सर्वांना एका ठिकाणी यावं लागेल. त्या त्यानुसार कुठंतरी एका ठिकाणी आल्यानंतर शासनकर्ती जमात बनण्याचा निर्धार पूर्ण होऊ शकतो.
ठीक आहे.